इकडं आहे ना का पाऊस नाहीये भावना बहिण. तुमच्या गावाकडं पाऊस आहे का नाही सांगा बरं. कमेंट करून, एक एक कमेंट करून सांगा तुमच्या गावाकडं पैसे आहे का. इसं नुसतं भक्का झालंय, नुसतं बघ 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 लागलंय करला. काय सांगू तुम्हाला. बंड्या बा कसं तिकडं बंड्या कसा तोडी तू सरपण. तर मला चला थोडा 2 मिनिटाचा व्हिडिओ घ्या, तुम्हाला दाखवा. तर हा बघा, बघू शकता असं केलं ते लोकांनी नाही का. आता काय माहिती आहे नवीन वेगळं बांधकाम असं ना, आपल्याला काय माहीत नाही आहे बरं का. आता त्याची त्यालाच माहीत आहे. होय भांडणं बहिणं, खरं का खोटं आहे? हे खड्डं करून बॉक्स करून बांधायचं, हे तर पहिलेच वेळेस बघितलंय मी. मी असं नाही बघितलं पहिले. ते खड्डे होते बाबा आहे की नाही, ते बघितलेलं आहे बघा, हे नाही बघितलेलं. तर हे असं आता त्यांनी सगळं साफसूफ केलंय. काल त्याचं पूर्ण काम झालं, गेले ते लोक आता. आणि दगड बघा कसे पडले असे, रस्ता तर जायला नाहीच आहे बघा, पूर्ण हे काढून टाकलंय है का. इथं पण टाकणार, इथं पण आता खणणं चालू करणार आहे इथं. हे इथं पण खणणं चालू करणार आता. म्हणजे इकडं काहीच नाही आता आपलं, आपण यायचं नाही इकडं, कत्ताय पण नाही यायचं, सारं तिकडं, इकडंच तुमच्या आलं आहे की नाही, असं करणार ते. म्हणजे इकडं काही नाही, इकडं यायचं नाही कत्ताय पण, भितर बांधून घेणार. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवतो आहे की नाही. तोडलं बाई बाबांनी, त्याला तोडलंय त्या बंड्याने. बंड्या दिसायला दिसतोय ते म्हणजे ना या येडं माणूस, येडं नाही बरं का, तो लय चाबरा माणूस आहे बंड्या, येडा नाही. येड्याचं सोंग घेतोय ते म्हणजे नाही, येडा बनके पेडा खाणे का, असं अशी गोष्ट आहे काही लोकांची आहे की नाही. तर मला सर तुम्हाला <laughs> दाखवतो बघा आहे का. हे असं थप्पड लावून घेतले मग आपण तवरक ग्रीन थप्पड लावून घेतले. म्हणलं चला तवरक तसं बत. आता हे आंबा पण उपटायचा आहे, हे आंबा पण उपटून काढायचा आहे, वावरात नाव लावायचं आहे. आणि कढीपत्ता झाड बघा आपण, बघा किती मस्त झाले हे का भावना बहिणी, हे का खूप छानपैकी झाले कढीपत्ता झाड. त्याला ऊन ना हे मस्त भेटायला लागले ना, त्याच्यामुळे आज माती आणायची. बघा ना एवढं दुखायला लागलं, मग दुखणं चालूच आहे. असं हातपाय हे ठणकत येत चालूच आहे. मग आता थोडं तोंड उतरलंय. मग आमो याच्या पौर्णिमाच्या रोजी बघितलं होतं का तुम्ही, रक्षाबंधनच्या रोजी किती मोठं मोठं तोंड सुजलं होतं, बघितलं होतं ना भावना बहिण तुम्ही. असं होतंय बघा मला. हे बघा आपल्या इकडे येल कारले आले छोटे छोटे, तर आज येल आहे ना हे असं काढून द्यायचं इकडं पत्रावर असं मस्त पैकी. पत्र म्हणजे असं एक हे बांधेल बांबू एखादा आणि मग त्याच्यावर हे सोडून देईल, जेणेकरून काय होते माहिती आहे का, मग मस्तपैकी कारले येते आहे की नाही आपल्याला. तुळस पाहिलं का आपण, तुळस लावलेली पहा किती मस्त आली आहे का, दिसती का? आहे का? तुळस, कृष्ण तुळस आहे ती. तिच्यात माती टाकायची थोडी, आज माती आणि म्हणलं माती टाकून कोरपड तर तशीच पडलेली आहे. कोरपडला काय नाही होत म्हणा, 8 दिवस जर अजून राहील ना तर ती लावता येते कोरपडला. तर आता 15 दिवस एक महिना तर झालंच असं नाही काम सुरू. लावू आता, काय नाही कसं आहे मग दुखायला लागले ना हो, त्याच्यामुळं काय मला सुधारणाच नाही भावना बहिण. डबे बिबे फोडून ठेवलेत सगळे कोरपड लावायला, पण ना लावणं व्हाय नाही. माती आणायची वावरातून. बघा बघा भावना बहिण,
अरे खाऊ नको भाकर.
आता मी काय म्हणले का बरं?
काय नाही बघा भावानं बहिणी, तिखट झाले मला.
अहो एवढं तिखट भाजी झाली असून पण मिरच्या खाल्ल्या त्या माणसाने, काय म्हणत बाई, घाम घाम झालंय माय मिरच्या खाऊन खाऊन.
मला तिखट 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 खावं लागतं मला. संडास मोकळी.
आम्हाला मिरच्या बिगर खाल्ले बिगर संडास मोकळी होती. हो माय हा बाबा, सकाळी शेंगा आणल्या होत्या भावना बहिणी, आपल्या वावरातल्या शेंगा. आम्ही सकाळी वावरात गेलतो तर मला काय हा एक सांगायचं, वाव तिकडं हे काय वाघ आलेत वावराकडं, गावाकडं आपले. काय आले माहिती आहे का, दोघा जणांच्या गाई खाल्ल्यात. तर मग आम्ही गेलो आज, पण असे म्हणजे लगेच चालतं, आम्ही थांबलोच नाही. तर म्हणलं नको बाबा, मला भी वाटायला. मग आले लवकर दाजी आम्ही.
हा.
मुख्यमंत्री आलं, मुख्यमंत्री.
अशी भाजी बनली ती ना,
कशी हो माय,
लय तिखट बनली,
तरी मिरची खाल्ली.
तरी मिरची खाल्ली.
हा बघा मोसंबी आणल्यात मग.
चोरून आणले का ती? चोरून आणले, चोरून चोरून तिने.
काय दाजी चोरून आणल्या?
मग पाहिलं का?
भांड भांड यायचं ऐकू नका. चोरून आता कोणी आणून देत असते का सांगा बरं तुम्ही. चोरून नाही आणलं, मी विचारून आणलं तर खरी गोष्ट सांगायला लागली.
हा, ते म्हणजे ये लवकर या म्हणे, आमच्या वावरात मोसंबी घेऊन जा, आमच्या वावरात जास्त मोसंबी आल्यात, ते झाड वाकालेत खाली, मग ते तोडले तर ते झाड सरळ होते.
बाप दाजी असं नाव नका घ्यायचं बरं का तुम्ही माझ्यावर. लोक व्हिडिओ पाहिले ते लोक म्हणजे खरंच चोरी करते का काय तर होय. खरं खोटं भांड बहीण कशी मस्त आहे हा बा, पिवळी पिवळी ढगण आहे का.
खाली पडेल ती तोडे ना बरं झाडाच्या.
हा हा खाली पडलेले आणले.
खाली पडेल नाही, खाली पडेल.
हा खाली पडलेले आणले तर इतक्या गोडत नाही, लय मस्त लय गोडत बरं का, म्हणून आणल्यात नाही. म्हणून चला हे बघा. आहे का नाही? टाका म्हणून एक एक कमेंट. हा लाडकी बहीण योजनेचे कोणाकोणाला पैसे भेटले तर कमेंट टाका एक एक. आम्हाला नाही भेटले अजून. नक्कीच सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाला भेटले तर. लव you, चला बाय, टेक केअर.